श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर चला, आज मी नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. घ्यायचा आहे आपल्या उकडलेला बटाटा. बटाटा चिलून घ्यायचा आहे आणि इथं ब्रेड ब्रेड ब्रेडला आपल्याला काट त्याचे पूर्णपणे कापून घ्यायचा आहे. जर काटं नाही काढून घेतलं तर आपले ते तोंड बंद होत नाही, त्याच्यामुळे त्याचे काटं काढून घ्यायचे आहेत आपल्याला. नंतरून बटाटा बटाटा चिरलेला आहे माझा, ते मी करून घेते आहे स्मॅश. पूर्णपणे बारीक बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला ह्याला. बारीक करून घेतल्यानंतर आपण जे मसाले का कापून ठेवलेलं होतं, कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर, ते त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. नंतर मग आपल्याला मसाला करायचा आहे. मसाला जास्त काही टाकायची गरज नाही आहे, कारण जास्त टाकलं तर चव वेगळीच लागते. आपल्याला बनवायचं आहे ब्रेड रोल. ब्रेड रोलसाठी जेवढं साहित्य लागते तेवढंच टाक. इथं मी टाकून घेतलेले आहे थोडेसे जिरे, चवीनुसार मीठ आणि नंतरून टाकून घ्यायचं आहे आपल्याला चाट मसाला. त्याच्यामध्ये चाट मसाला मस्त लागतो मुलांना, मुलं आवडीने खातात. हे माझ्या मुलांना तर खूप आवडतं, तुमच्या पण मुलांना आवडेल. तुम्ही करून एकदा नक्कीच बघा, नक्कीच खाऊ घाला. ब्रेड रोल म्हणतात त्याला. आणि हां, हिंग थोडं का होईना घालायचं, हां, पोट बाधत नाही, कारण बटाटा खाल्ले की मुलांचं किंवा मोठ्यांचं पण पोट असं दुखायला लागते, पोट बाधलं जाते, त्याच्यामुळं गॅस पकडत नाही. त्याच्यामुळं आपल्याला हिंग थोडीच का होईना टाकावं लागते. बटाट्याचं कुठलंही पदार्थ बनवू द्या. इथं झालेलं आहे माझं बॅटर तयार, सगळे मसाले टाकून झालेले आहे. तर आपल्याला ह्याचे करून घ्यायचे आहे तर छोटे छोटे गोळे, लांब लांबके लांबके गोळे तयार करून घ्यायचं आहे. जसं की आपल्याला त्या ब्रेडमध्ये भरून घ्यायचं आहे. असंच पूर्णपणे मी करून घेते पहिलं. बघा, कंटिन्यू करा पूर्ण व्हिडिओ. आणि हो, मुलांना नक्की करून खाऊ घाला हां रेसिपी. तर इथं करून घेतलेलं आहे मी, बटाट्याचे सगळे झालेले आहेत माझे गोळे तयार करून. मग इकडं घेणार आहे मी आता ब्रेड. ब्रेड नंतर असं ओलं करून घ्यायचे, थोडंसं ओलं करून घ्यायचे, जास्त वेळ पाण्यात बुडवायचं नाही. पाण्यात जास्त वेळ बुडवल्यानंतर ते विरघळून जाते आणि पटकन आपलं हे ब्रेड रोल तयार होत नाही. नाही म्हणून थोडंसंच पाण्यात आपल्याला भिजून घ्यायचं आहे. असं त्याच्यामध्ये भरून मस्त असं गो त्याचा गोळा तयार करायचा आहे. कुठं पण असं होल पडू द्यायचं नाही आहे. जर कुठं चिरकं मिरकं राहिलं, त्याला होल राहिला तर क चिपकून जाते आणि सगळं तेलामध्ये सांडून जाते. त्याच्यामुळं आपल्याला पूर्णपैकी बंद करून घ्यायचं आहे त्याला. हे बघा, झालेले आहेत माझे ब्रेड रोल तयार करून. तर मी इकडं गॅस पेटवते आणि ठेवते आहे मी कढई. हां, नावं ठेवायचं नाही हां, कसली कढई असली कढई म्हणून. ही लोखंडाची कढई आहे, ह्याच्यामध्ये मस्त तळ तळलं जातं आहे. मस्त आहे कढई म्हणून आम्ही ठेवलेली आहे ही कढई. तर त्या कढईमध्ये टाकलेलं आहे तेल. तेल नंतर मग तेल गरम झाल्यानंतर आपल्याला टाकून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये ब्रेड रोल फ्राय करून घ्यायचा आहे. आणि हो, तुम्हाला ही टीप माहिती नसलं तर माहिती करून घ्या. तेलामध्ये थोडंसं मीठ टाकलं ना, आपण काय पण तळू द्या, त्याच्यामध्ये तेल जास्त पीत नाही. त्याच्यामुळं थोडंसं अगोदर तळ तेलामध्ये मीठ टाकून घ्या. बघा, असं मस्त खरपूस असं आपल्याला फ्राय करून घ्यायचे. फ्राय करून झाल्यानंतर झालेले आहेत माझे पूर्ण. बघा ब्रेड रोल कसे झालेले आहेत. मस्त करा, स्वस्त राहा. तुम्ही पण काही काही करून खा. संडेला काहीतरी स्पेशल व्हायलाच पाहिजे म्हणून आपण काहीतरी काहीतरी वेळ काढून, वेळातला वेळ काढून करावंच लागते मुलांसाठी. या मग मस्त खा. चला तर बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब करा.